सोलापूर शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी, वय 27, राहणार विजापूर रोड, नडगिरी पेट्रोल पंपाजवळ, सोलापूर, हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून मोटरसायकल चोरी, घरफोडी, घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवणे, दगडफेक करणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण 11 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी यास त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी सन 2003मध्ये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही आदित्य बसवराज दोडमणी याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्ये चालू ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी 10 जून 2024 रोजी त्याच्याविरुद्ध MPDA अधिनियम 1981चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून दिनांक 12 जून 2024 रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही एम राजकुमार, पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अजय परमार, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, अजित लकडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सदर बाजार पोलीस ठाणे, भालचंद्र ढवळे, पोलीस निरीक्षक, सदर बाजार पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्र सिंग बायस, गुन्हे शाखा, MPDA पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी केली आहे.